विजय महायुतीचा विजय आहे. आमदार माधुरीताई यांचं जे पंधरा वर्षाचं काम आहे ते बोललेलं आहे आणि त्यांच्या कामाची पावती मिळालेली आहे. आमचे भाजपचे पर्वती मतदारसंघातले सगळे नगरसेवक, सगळे कार्यकर्ते, युतीचे सर्व कार्यकर्ते आणि माधुरीताईंचं सर्व कुटुंब, माधुरीताईंचा मुलगा बरोबर आहे, सगळ्या कुटुंबाने याला हातभार लावलेला आहे आणि त्यामुळेच एवढ्या प्रचंड मताने आम्ही जिंकून आलेलो आहोत.
कारण आपण काय सांगाल?
पहिलं तर मी सगळ्यांचा धन्यवाद करणार जे आमच्याबरोबर या इलेक्शनला लागले होते मेहनतीने, अ, त्या सगळ्यांचा धन्यवाद आणि लोकांचा धन्यवाद की एवढ्या वर्षांनी पण चौथ्या टर्मला एवढ्या मतांनी आज आईला निवडून दिलंय. अ, तर बस सगळ्यांचे आभार मानतो आणि या वर्ष अजून आम्ही डबल जोराने काम करू पुढचे पाच वर्ष, एवढंच म्हणतो.
महाराष्ट्रामध्ये डबल इंजिनचं सरकार आलेलं आहे मोदींच्या सांगण्याप्रमाणे.
बरोबर.
आपल्या मतदारसंघामध्ये जो काही विकास राहिलेला आहे किंवा भविष्यात करायचा आहे त्या बाबतीत आपण काय सांगाल?
आपल्या मतदारसंघात बऱ्यापैकी तुम्ही जर पाहिलं तर बजेटपासून सगळं जर बघितलं तर बऱ्यापैकी विकास झालाय आणि विकास होत राहतो. तर कुठे राहिलेला आहे विकास असं मी म्हणत नाही, बट जेवढा आता पुढचा आमचा मॅनिफेस्टो आहे तो आम्ही पाच वर्षात पुढे कंप्लीट करणार.
आईचं तुमच्या हे चौथ्यांदा विजयी पद आहे, लाल दिव्याची गाडी आपल्याला मिळेल याबद्दल काय वाटतं?
हे हे थोडक्यात भारतीय जनता पार्टी आहे, हे पक्ष आणि आमचे पक्ष प्रमुखच हे सगळं ठरवतात, तर हे त्यांच्यावरच सोडू आम्ही.
काही आपण महानगरपालिकेमध्ये नगरसेवक, आपल्याला काय वाटतंय येणारी जी नगरपालिका आहे त्यामध्ये या विजयाचा इम्पॅक्ट पडू शकतो का?
शंभर टक्के पडणार. महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि अतिशय चांगलं काम माधुरीताईंनी आता केलेलं आहे. चौकार मारलेला आहे त्यांनी. हे जे आम जे सगळी जनता आहे त्यांच्याच सहकार्याने झालेलं आहे. तर ते नक्कीच युतीचं सरकार या महानगरपालिकेमध्ये आणतील आणि माधुरीताईंचं स शतशः त्यांचे आभार आणि मतदारांना धन्यवाद.
नमस्कार, मी प्रभाग अठ्ठावीस राजश्री शिळीमकर राजश्री शिळीमकर नगरसेविका. आज अ, पर्वतीतून माधुरीताई चौथ्यांदा चौकार मारतायत. हे सर्व मतदारांचं क्रेडिट आहे. आमचे सगळे प्रतिनिधी असतील, आमचे सगळे नगरसेवक आणि आमचा भारतीय जनता पार्टी पक्ष आणि ह्या सगळ्या कामामुळे आज चौथ्यांदा माधुरीताई चांगल्या लीडने आज पर्वतीतून विजयी झालेले आहेत. नक्कीच नक्कीच त्यांच्या कामामुळे सर्व नगरसेवकांनी पाच वर्ष, तीन वर्ष जरी नगरसेवक नसले तरी तीन वर्ष त्यांनी खूप काम केलेलं आहे, कष्ट केलेले आहेत. आणि माधुरताईंच्या कामामुळे जरी तीन वर्ष नगरसेवक नसले तरी माधुरताईंनी आम्हाला बजेट दिलं, त्यामुळे आमचं काम सोपं झालं.
बंडखोरी झाल्यामुळे बंडखोरी झाल्यामुळे आपल्याला इथं मताधिक्य जास्त मिळालंय मागच्या वेळेपेक्षा असं वाटतंय.
माधुरीताई या माधुरीताई आमच्या बंडखोरीकडे माधुरीताईंचं काम, माधुरीताई स्वतः कधीच विरोधकांवरती बोलल्या नाही, त्यांचं कामच बोलतं. त्यामुळे आम्ही त्या त्या आमच्या प्रेरणास्थान आहेत. त्या जर काही बोलत नाही तर आम्ही त्या विषयावर काहीच बोलू शकत नाही. पण माधुरीताईंचं काम एक नंबरचं आहे, म्हणूनच चौथ्यांदा हा विजय मिळालेला आहे.
माधुरीताई बोलतात कमी पण काम फार करतायत असं जनतेचं मत आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
आणि मला वाटतं की हे तुम्हीच जास्त सांगाल, कारण का त्यांचं कामच बोलतंय अगदी कामातनं, आणि त्यांचा स्वभावच तो आहे. मितभाषी असल्या तरी त्या अगदी विजन आहे त्यांना. पुढचे पाच वर्षाचं प्लॅनिंग मला वाटतं त्यांचा आता तयार आहे, इतक्या त्या सक्षम आहेत आणि पुन्हा त्या आल्या तर सर्वांना मनापासून त्याबद्दल धन्यवाद.
पर्वती पर्वती मतदारसंघामध्ये मला वाटतं चौथ्यांदा ताईंचा विजय झालाय आणि हा विजय आता जसं बाकीच्या नगरसेवकांना सांगितलं तसं त्यांचं काम बाकी सगळे आम्ही नगरसेवक आणि आमचे सर्व महायुतीचे कार्यकर्ते.
हा पर्वती मतदारसंघ मजबूत किल्ला केलाय माधुरीताईंनी असं आपल्याला वाटतंय.
हो नक्कीच, कारण त्या सर्वांना धरून सर्व पक्षाचे असतील किंवा आम्ही नगरसेवक त्यांच्या बरोबर काम करतोय, त्याच्यामुळे माधुरीताईंना हा बरोबर बालकिल्ला बनवून टाकलाय पर्वती मतदारसंघ.